मुंबई-नाशिक महामार्गावर 5 वाहनांचा विचित्र अपघात झालाय. कंटेनर ट्रक आणि खाजगी बस यांचा विचित्र अपघात झाला. या अपघातामध्ये अनेकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई-नाशिक महामार्गावर शहापूरजवळ बुधवारी सकाळी 5 वाहनांचा विचित्र अपघात झाला. या अपघातामध्ये 3 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 14 जण गंभीर जखमी झाले आहेत. कंटेनर ट्रक व खाजगी बस एकमेकांना धडकले. रात्री 3 वाजेच्या दरम्यान हा भीषण अपघात झाला असल्याचे समजते. मुंबई-नाशिक महामार्गावर शहापूरमध्ये हा भीषण अपघात झाल्याचे समजताच गावकरी घटनास्थळावर धावले. तात्काळ मदत केली. अपघातग्रस्तांना तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. एक पियुष पाटील व रुद्र पियुष पाटील यांचा अपघातात मृत्यू झाला आहे. जखमींवर शहापूर उपजिल्हा रुग्णालयात सह खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. 14 जखमी आहेत. यापैकी 8 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने ठाणे येथे पाठवण्यात आले आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.